मित्रांनो, आज सातवी वाडीकरांचं महाराष्ट्राचं परंपरेचं मैदान आणि खरोखर मित्रांनो ह्या भागात मला वाटतं दुसऱ्यांदाच आले आणि दोनदा आपल्या नावा गुलाल पटकवला. बघूया दादांची मुलाखत. दादा नमस्कार, काय सांगशील आज बैलाबद्दल?
नमस्कार. आज अ, बैलाबद्दल सांगायचं म्हणलं तितकं तरी कमी पडतं, कारण त्या दिवशी आम्ही काज काजडला आलो, पहिलंच मैदान होतं ह्या भागात. आमच्या तिकडं भरपूर गुलाल केले, पण इकडं आम्ही शेठ भाडळे वादळ चिमणे बैलाचे मालक, त्यांनी आम्हाला आग्रह केला की तुम्ही बावऱ्या बैलाबरोबर या. तिथं आलो, तिथं एक झाला आणि आज परत तोच पायरा आम्ही शेटणी करून दिला आणि आज परत आमच्या इथं चार नंबर झाला.
काय सांग
आणि हे त्यातलं जर बघितलं, एक आनंदाची गोष्ट म्हणजे हे मानाचं मैदान. आम्ही शेठ आणि प्रज्वल विटनेर यांनी आम्हाला खूप अ, साथ दिली आणि इथं आमचा चार नंबर झाला.
काय सांगशील या भागात पळताना कसा आनंद वाटतोय?
नाही, या भागात म्हणजे एक नंबर मैदान. आम्ही दोन मैदान आमचे म्हणजे फर्स्ट टाईम दोन नंब दोनच मैदान आणि आम्ही दोघं बैल मालक आणि स्वतः मी जॉकी, हे सुट्टी मेकर, त्याच्यामुळं असं आम्हाला जास्त अडचणी येत नाही. आणि ह्या भागात म्हणजे एक देव माणूस सापडले आम्हाला आम्ही शेठ भाडळे, त्यांच्यामुळं आम्हाला काही पायऱ्याची अडचण आली नाही.
म्हणजे दिलदार म्हणजे दिलदार राजा माणूस एक देव, म्हणजे कुठल्या रूपात येईल सांगता येत नाही.
हा, देव माणूस नाही, खरोखरच आम्हाला खूप प्रतिसाद दिला आणि डायरेक्ट नंबरातला बैल देणं म्हणजे वायदी नको, काही नको, काही शब्दही नाही. त्यांनी पावत्या टाकल्या, तुम्ही या खेळा, व्हिडिओ पण नाही मागितला, काहीच नाही, तुम्ही या म्हणे ना हाकला म्हणे. नंबरातला बैल दिला आणि एक नंबर त्या दिवशी झाला, आज चार झाला. आणि हे मैदान म्हणजे एक पारंपरिक मैदान, पारंपरिक मैदानात आमच्यावर गुलाल पडला. मैदानात नंबर पहिला हो या सातवा, पण तो नंबरच असतो कितीही केलं तर.
दादा आज गुलाल महत्वाचा आहे.
नाही, गुलाल महत्वाचा आहे.
आज सकाळ आला नियोजन कसं होतं, काय फाटी बिटी भागातली बघून?
नाही, फाटी गिटी बघितली, फाटी एकदम व्यवस्थित वाटली आम्हाला. आणि नियोजन जर बघितलं तर आम्ही समजा स्वतः बैलाचं बघतो, त्याच्यामुळं आम्हाला नियोजनाची काही अडचण येत नाही.
म्हणजे आज खरोखर ह्या भागात येऊन खूप आनंद आला. जेव्हा जेव्हा आला तेव्हा तेव्हा गुलाल भेटला, म्हणजे दुसऱ्यांदा गुलाल भेटलाय,
नाही, दोनदा आलो तर दोनदा आम्हाला गुलालच भेटला. आणि त्या दिवशी आम्ही अपेक्षा केली नव्हती की आपला एक होईल म्हणून, पण एक झाला. आणि बैल आम्हाला आमच्या भागात पण गुलालच ठेवतो आजपर्यंत, बिना गुलालच कुठंच नाही, त्यांना नाराज नाही केला आजपर्यंत.
नाराज नाही केला.
नाही.
आता तरी साधारण तुमचं इथनं गाव किती किलोमीटर आहे?
इथून संभाजीनगर आमचं तरी समजा तीनशे किलोमीटर अंतर आहे.
तीनशे एक्केचाळीस किलोमीटर आहे, म्हणजे साडेतीनशे आसपास किलोमीटर आहे मित्रांनो.
हम्म. हां,
म्हणजे दादा तिकडनं जेव्हा पहिल्याच टाइमला निघता, म्हणजे निघला होता जेव्हा अमित बाडे दादाच्या एवढ्या विश्वासावर आला, तेव्हा काय इकडे येऊन जेव्हा पहिलं मैदान बघितलं तेव्हा
नाही, आम्ही समजा एक बारा महिन्यापासून आम्ही शेटचे आणि आमचे संबंध आहे, पण त्या जेव्हा आम्ही इकडं निघलो ना असं काहीच वाटलं नाही, कारण शेट होती आणि हे सुंदर बैलाचे मालक इकडं आल्यानंतर आम्हाला काजडच्या मैदानात ती भेटले, ते पण एकदम समजा चांगली व्यक्तिमत्वाची माणसं आहे. आणि त्यांचा आज दुसरा झाला, मोठी खरेदी केलेली आहे त्यांनी एकवीस लाखाची.
मित्रांनो म्हणजे चांगलं, म्हणजे आज मनासारखे आज
नाही, मनासारखी गाडी पळाली आणि कोणाची काही तकलीफ नाही, एकदम व्यवस्थित मैदान झालं.
आणि मैदान खूप छान, म्हणजे आनंद वाटला आम्हाला मैदानामध्ये.
म्हणजे आज निकाला बाबतीत समजा म्हणजे गाडी झोपल्या बाबतीत काय कमिटीचं कसं सहकार्य वाटलं?
नाही का, मग सगळं नियोजनानं झालं आणि जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहे ते नियम पाळले आणि त्या नियमानुसारच मैदान झालं.
आता आपल्याला तुम्ही कंटिन्यू इकडे मैदान खेळणार का?
हा, कंटिन्यू.
आता मोठं सर्वांना मोठं फॉर्च्युनरचं मैदान येते, एक दुसरा एक बैल एक आता एक बैल, कसं नियोजन असणार तिथलं?
हां हां, एक दिवसामध्ये मैदानाचं नियोजन चालू आहे आमचं, पण अजून काही फिक्स नाही झालं.
पण शंभर टक्के पळणार का?
हा, शंभर टक्के पाळणार आहे.
का तर इकडं आनंद वाटतो त्या भागात तुमच्याकडे कसा सेकंदावर खेळ असतो, पण इथं तीन फेऱ्या तरी.
हां, नाही, सेकंद आमच्याकडं भरपूर सेकंद होतात, पण तीन फेऱ्याची हळूहळू जास्त सवय लागली आणि त्या तीन फेऱ्यामध्ये आता भरपूर मैदान पडले. एक एक हप्त्याच्या हिशोबानं भरपूर मैदान आहे आमच्या तिकडे.
खरोखर मित्रांनो आज जे आज जे मैदान होते आज खरोखर एवढ्या लांबून येऊन त्या बैलांना नाराज केला, म्हणजे महाराष्ट्र केसरीचा नामांतिक गुलाल अंगावर पडला.
नाही, गुलाल पडला आणि हे आमचे सुंदर बालाजी मालक यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला आणि त्यांचा आज या मैदानामध्ये एक मनपूर्वक अभिनंदन, कारण त्यांचा दोन झाला.
आणि काय सांगशील दादा आजचा आनंद?
आजचा आनंद म्हणजे आमच्या घरच्या गाड्या दोन फायनल इथं, हरण्याची सुंदरची आनंदी आनंद आहे.
खरं
ह्याच्यापेक्षा आनंद अजून दुसरा काय पाहिजे? महाराष्ट्र केसरी पारंपरिक मैदान आहे सत्याहत्तर वर्षाचं, त्यात आमच्या घरच्या दोन्ही गाड्या आज फायनलला राहिल्या.
खरोखर दादा शुभेच्छा देतो का तर एवढ्या लांबून आला आणि फायनलला गुलाल मग अंगाचा भेटला. आता पुढच्या वाटचालीस तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.